इयत्ता पाचवी, विषय बालभारती. कवितेचे नाव आहे माय मराठी. आज आपण ही कविता समजून घेणार आहोत आणि या कवितेमधील शब्दार्थ पाहणार आहोत. कवयित्री आहेत संजीवनी मराठे. या कवितेत मराठी भाषेची थोरवी सांगितली आहे. चला तर मग या कवितेतील प्रत्येक ओळींचे वाचन करूया आणि अर्थ समजून घेऊया. पहिल्या दोन ओळी आहेत, माय मराठी तुझिया पायी तनमन धन मी वाहिले, तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगुनी राहिले. माय म्हणजे आई, तन म्हणजे शरीर, वाहिले म्हणजे अर्पण केले, नामी म्हणजे नावात, धामी म्हणजे ठिकाणी किंवा घरी, अखंड म्हणजे संपूर्ण. म्हणजेच बघा, हे माय मराठी, माझे तन मन धन मी तुझ्या पायाशी समर्पित केले आहे. तुझ्या ठाई, तुझ्या नावामध्ये मी अखंड रंगले आहे, हे आई. पुढील दोन ओळी, कष्टामधली तुझीच गोडी चाखायाची मज आई, मला आवडे तुझा विसावा तुझीच निर्भर अंगाई. चाखायची म्हणजे आस्वाद घ्यायची, मज म्हणजे मला, विसावा म्हणजे निवारा किंवा विश्रांती, निर्भर म्हणजे गाढ किंवा पूर्ण, अंगाई म्हणजे बाळाला झोपवण्यासाठी म्हटलेले गीत. अर्थ आहे, कष्टामधली तुझ्याच अन्नामधली गोडी मला चाखायची आहे, मला तुझ्या आश्रयाला राहायचे आहे, तू गायलेल्या अंगाईने तुझ्या मांडीवर मला निजायचे आहे. पुढील ओळी आहेत, तुझे झरे अन तुझी पाखरे, वास तुझा जनलोक तुझा, हवा हवासा मला वाटतो राग तुझा संतोष तुझा. वास म्हणजे सहवास, रहिवास, जनलोक म्हणजे माणसे. अर्थ पहा, हे माय मराठी, तुझे झरे, तुझी पाखरे, तुझा सहवास, तुझी माणसे मला हवी हवीशी वाटतात. तुझा राग आणि प्रेम दोन्हीही मला हवे हवेसे आहेत.
पुढील ओळी आहेत. माय मराठी तुझिया अंकी लोळण घेते बागडते, तसेच अलगद तव आभाळी भरारणे मज आवडते. अंकी म्हणजे मांडीवर, लोळण घेते म्हणजे झोपते, तव म्हणजे तुझ्या, भरारणे म्हणजे संचार करणे. अर्थ आहे, हे माझे आई, मी तुझ्या मांडीवर खेळते, बागडते, तुझ्या आभाळात हळूच संचार करणे मला आवडते. पुढील ओळी आहेत. तुझे चालणे तुझे बोलणे दाखव मजला रीत तुझी, जे ओठी ते पोटी असली शिकवी मजला प्रीत तुझी. बघा, जे ओठी ते पोटी म्हणजे जे मनात तेच बोलण्यात, प्रीत म्हणजे प्रेम. अर्थ आहे, तुझ्या चालण्याची तुझ्या बोलण्याची पद्धत मला दाखव, जे पोटात असते तेच ओठात येते, असले तुझे प्रेम मला शिकव. पुढील ओळी आहेत. तुझियासाठी गुंफित बसते मोहनमाला शब्दांची, अर्थ साजरा गंध लाजरा नवल परिपण रंगांची. मोहनमाला येथे अर्थ भाषा असा घ्यायचा आहे. साजरा म्हणजे सुंदर, गंध म्हणजे सुवास, नवलपरी म्हणजेच भाषेच्या वेगवेगळ्या तरा. मी तुझ्यासाठी चांगल्या अर्थाची, लाजऱ्या गंधाची, नवलाईच्या रंगाची व मधुर शब्दांची माला गुंफीत बसते. पुढील ओळी आहेत. माय मराठी तुझियासाठी वात होऊनी जळते मी, क्षणाक्षणाने कणाकणाने तुझ्या स्वरूपा मिळते मी. वात म्हणजे ज्योत, स्वरूपा म्हणजे तुझ्या अस्तित्वात. अर्थ आहे, हे माय मराठी, मी तुझ्यासाठी ज्योत होऊन जळते आहे, क्षणाक्षणाने व कणाकणाने तुझ्यामध्ये मी विलीन होते. अशा प्रकारे या कवितेतील प्रत्येक ओळींचा अर्थ आहे. पुढे या कवितेतील काही कठीण शब्दांचे अर्थ पाहूया. शब्दार्थ: माय आई, तन शरीर, वाहिले अर्पण केले, नामी नावात, धामी ठिकाणी किंवा घरी, अखंड संपूर्ण, चाखायची, आस्वाद घ्यायची. मज, मला. विसावा, निवारा किंवा विश्रांती. निर्भर, गाढ किंवा पूर्ण. अंगाई, बाळाला झोपवण्यासाठी म्हटलेले गीत. वास, सहवास, रहिवास. जनलोक, माणसे. अंकी, मांडीवर. लोळण घेत, झोपते. तव, तुझ्या. भरारणे, संचार करणे. जे ओठी ते पोटी, जे मनात तेच बोलण्यात. प्रीत, प्रेम. मोहनमाला, भाषा. साजरा, सुंदर. गंध, सुवास. नवलपरी, वेगवेगळ्या तऱ्हा. वात, ज्योत. स्वरूपा, तुझ्या अस्तित्वात. धन्यवाद.